जय भीम कशासाठी? मला बरेच जण बोलतात की सर जय भीम कशासाठी, जय भीम का म्हणायचं? काहीतरी कारण असावं. आम्ही जय भीम म्हणतो, आमचं लहानात लहान लेकरू सुद्धा जय भीम म्हणते. आम्ही सामाजिक कुठल्या प्रकारची शिकवण पहिल्यांदा लेकराला देत असेल तर त्याला जय भीम म्हणत शिकवतो. मग जय भीम कशासाठी? अरे चौदा वर्ष एक आज्ञापुत्र म्हणून रामाने वनवास भोगला. एक आज्ञापुत्र म्हणून, कुठल्या देशासाठी नाही, समाजासाठी नाही, धर्मासाठी नाही. तेव्हा लिहिणाऱ्याने अख्खचं अख्खं रामायण लिहिलं. एका क्षुल्लक कारणावरून एक युद्ध लढलं आणि लिहिणाऱ्याने त्याला धर्मयुद्ध नाव देऊन महाभारत लिहिलं. आणि हे दोनचेही दोनही ग्रंथ आम्ही हजारो वर्षापासून जपत आलो, वाचत आलो, उरी बाळगत आलो. आम्हीच बाळगत आलोय, आम्हीच जपलंय देवाधर्मांना. आणि जोपर्यंत आम्ही जपलं तोपर्यंत आम्ही हजारो वर्ष या भारतात गुलामगिरीत जगलो. आम्हीच जपलंय. या भारतात हिंदू धर्मशास्त्र म्हणतंय की कुठल्याच बामणाने कापड उद्योग करू नये. आणि या भारतातील शंभर टक्के ब्राह्मण, प्युअर ब्राह्मण, ज्यांना लोकमान्य म्हणतात, कुणाला मान्य माहित नाही, लोकमान्य टिळकाची स्वतःची कापड गिरणी होती. अजूनही सर्व गोष्टींचे पुरावे उपलब्ध आहे. मग यांना कुठे धर्माचे नियम पाडले? यांनी कुठे जपला धर्म? यांनी कुठे जपला धर्म? देव धर्म आम्हीच जपला होता. आम्हाला भीती वाटायची, आमच्या नशिबी जे आलं ते देवानेच सांगितलेलं आहे आम्हाला. आणि जर आम्ही ते ऐकलं नाही, आम्ही जर गुलामाप्रमाणे जीवन जगलो नाही तर देव आमच्यावर कोपेल. म्हणजे अजून किती कोपायचा आला होता देव. संभाजी भिळे, संभाजी खरं तर म्हणायला नको, मनोहर भिळे नावाचा एक हेकोळा पायाचा म्हातारा म्हणतोय, आपल्याबद्दल तर नाहीच. मनोहर भिळे म्हणतो की गणेश उत्सव आणि नवरात्र उत्सव यामुळे आपण हिजडे झालोय. किती मोठा अपमान आहे व धर्माचा. जे पाळतात त्यांना तरी समजलं पाहिजे की हा किती मोठा अपमान आहे की गणेश उत्सवामुळे आणि नवरात्र उत्सवामुळे आपण हिजडे झालोय असं तेच त्यांच्या धर्म बांधवांना सांगतोय. हा किती मोठा अपमान आहे धर्माचा. मग यांनी कुठे धर्म पाळला यांचा? यांनी कुठे धर्माचे नियम पाडले? यांनी कुठे देव जपलाय? देव धर्म तर आम्ही जपत आलो होतो. भारतातील सर्वात मोठं देवस्थान आहे, सर्वात श्रीमंत देवस्थान आहे बालाजी, तिरुपती बालाजी. आणि आता आता जी घटना आहे तिथे जे प्रसाद म्हणून लाडू दिले जातात त्या लाडूमध्ये तुपाच्या ऐवजी चरबी, काय होती? चरबी. खूप मोठं प्रकरण झालं होतं भारतात. नंतर मग त्यांनी पवित्र करण्यासाठी आणि आपलं चित्त शुद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले. पण हे लाडू बनवणारे कोण आहेत? हे लाडू बनवणारे कोण? तर शंभर दोनशे बामणांची टीम तिथे काम करते रोज लाडू बनवायला, कारण तिथे रोजचे लाखो भक्त जातात. अरे मग यांना भामट्यांना जर तुपामध्ये आणि चरबीमध्ये फरक समजत नाही, मग हे तिथे काय करू राहिले? आणि सर्वात मोठा प्रश्न तर हा आहे की हजारो वर्षापासून यांना शिक्षण घेण्याचा, शिक्षण देण्याचा एकमेव अधिकार त्यांना कुणी दिला?
ज्यांना तेलातला आणि तुपातला फरक समजतो, सगळं समजते, फक्त यांना स्वतःची पोटं भरायची असतात. यांना देवधर्माचं मुळातच काही पडलेलं नाही. देवधर्म आम्ही जपला होता. प्राचीन कालखंडापासून या भारतात हजारो युद्ध होतात आणि त्या युद्धामध्ये आजही पुरावे, आजही इतिहासात आपल्याला वाचायला मिळते की त्या युद्धामध्ये अनेको अनेक सैनिक मारले गेले, जीवाने मारल्या जायचे, तिथेच पडेल राहायचे, सळायचे, किती मानवी हानी व्हायची. पण कधी विचार केला का की सैनिक जर एवढ्या मोठ्या प्रमाणात मरायचे तर मग घोडे हत्ती किती मोठ्या प्रमाणात पडत असतील? मग कुठला धर्म म्हणते हो की मुक्या प्राण्याचा जीव घ्या? आणि युद्ध लढणारेही तुम्हीच, राजेही तुम्हीच. आम्हाला तर तुमची चाकरी करण्याव्यतिरिक्त अधिकारच नव्हता. मग एवढ्या मोठ्या मुक्या जनावरांना मारण्याचं पाप तर तुम्हीच केलं. आणि धर्म म्हणतो की मुक्या जनावराला मारायला होतो. मग तुम्ही कुठे धर्म पाडला? तुम्ही कुठे देव पाडला? तुम्ही देवधर्म कधी पाडलाच नाही. तुम्ही देवधर्माचा पूर्वीपासूनच व्यवसाय करत आले. आम्हीच देवधर्म पाडला आणि आम्ही देवधर्म पाडला म्हणूनच आम्ही हजारो वर्ष या भारतात गुलामगिरीच जगलो. रामाने चौदा वर्ष वनवास भोगला, आम्ही हजारो वर्ष या भारतात यातनावास भोगला, एवढा मोठा वेदनावास भोगला, पण आमचं रामायण लिहायला कोणी पुढे आलं नाही. आमच्या परिस्थितीशी, आमच्या गुलामगिरीशी, येथील समाजकंटकांशी आम्ही हजारो वर्ष एवढं मोठं युद्ध केलं, पण आमच्या युद्धाचं महाभारत लिहायला कोणी आलं नाही. अठराशे एक्क्याण्णव ला एक सूर्य उगवला, बाबासाहेबांचा जन्म झाला आणि त्यांनी आमच्या एवढ्या मोठ्या यातनावासाचं रामायण लिहिलं, जगाच्या पुढे आणलं. आम्ही लढलेल्या एवढ्या मोठ्या हजारो वर्षाच्या युद्धाचं महाभारत लिहिलं, जगाच्या पुढे आणलं. म्हणून जय भीम म्हणायला हवं. मी लोकांना सांगत असतो.